सातपूर परिसरातील श्रमिकनगरमध्ये 8 जणांच्या कोयता गँगने एका तरुणाला कोयता व हॉकी स्टिकच्या साहाय्याने जबरी मारहाण केल्याची घटना घडली आहे. ऐन घटस्थापनेच्या दिवशी सर्वीकडे उत्साहाचे वातावरण असताना सदर कोयता गँगने दहशत पसरवून नागरिकांना भयभीत करून सातपूर पोलिसांना एक प्रकारे आव्हानच दिले आहे. दरम्यान सदर घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास राधाकृष्ण नगरातील धात्रक चौकामध्ये ॲक्टिवावरून श्रमिक नगरच्या दिशेने जाणाऱ्या 3 युवकांचा पाठलाग करत येणाऱ्या रिक्षामधील 8 जणांच्या गँगने हल्ला केला आहे. ॲक्टिवावरील 2 जण जीव वाचवण्यासाठी पळून गेले असून अतुल खरे या तरुणास 8 जणांनी सिने स्टाईलमध्ये हॉकी स्टिक, स्टंप व कोयत्याने डोके, पाठ व पायावर जबरी वार केले आहे. वाचवायला येणाऱ्या नागरिकांना कोयते दाखवून घाबरवल्यामुळे कोणीही मध्ये पडण्याची हिंमत दाखवली नाही. सोबत असलेल्या दोघांनी अतुलला जखमी अवस्थेत खाजगीत दवाखान्यात नेले, परंतु हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यास नकार दिल्याने त्यास जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान हा सर्व घटनेचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. दरम्यान सातपूर परिसरामध्ये दिवसानुदिवस वाढत चाललेल्या गुन्हेगारीला पोलीस प्रशासन अंकुश लावणार तरी कधी, असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित होत आहे. तुषार ढेपले, Atal News, सातपूर.